नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला गणितमधील पुढील लेक्चर बघणार आहोत. काय पुढील लेक्चर काय? क्रमबद्ध क्रमबद्ध मालिका क्रमबद्ध मालिका किंवा सिरीज. सिरीज दिलेली असते आपल्याला एक. <clears throat> क्रमबद्ध म्हणजे काय? करस्पॉन्ड एका पाठोमाग एक आपल्याला एक सरळ सिरीज दिलेली असते आणि त्याला आपलं पुढचं पद आपल्याला फाइंड करावं लागतं, पुढचं पद. मग यामध्ये कोण कशाची इंग्रजी इंग्रजी अल्फाबेट असू शकतात, इंग्रजी अल्फाबेटची मालिका असू शकते किंवा स्मॉल स्मॉल अल्फाबेट असू शकतात, स्मॉल अल्फाबेट असू शकतात किंवा तिसरा नंबर्स असू शकतात. नंबर्सची म्हणजे काय, संख्यांची पण काय आहे, संख्या मालिका असू शकते. संख्यामध्ये काय रिलेशन आहे, त्या रिलेशन म्हणजे काय कसे पद पुढं पुढं चालते त्यानुसार आपल्याला पुढचं पद संख्या राहते. नंतर मराठी वर्णमालेमधील मराठी वर्णमालेतील मराठी वर्णमालेतील अक्षरांची मराठी वर्णमालेतील अक्षरांची पण काय असू शकते, अक्षरांची मालिका असू शकते. त्याच्यावरून आपल्याला पुढचं पद फाइंड करावं लागतं. नंतर चौथं काय, आकृत्यांची पण आकृत्यांची आकृत्यांची मालिका असू शकते आणि त्याच्यावरून आपल्याला पुढची आकृती आपल्याला फाइंड करायला विचारतात. म्हणजे काय, असे चार पाच प्रकारचे टाईप आहे. काय चार पाच प्रकारचे टाईप आहे क्रमबद्ध मालिकामध्ये की त्याच्यानुसार आपल्याला काय दिलं राहतं, आपल्याला एक सिरीज दिली राहते, त्यांच्यामध्ये असं ठराविक एक एखादा अंक दोनने तीनने चारने पुढं असतो, असे एक ठराविक रिलेशन आपल्याला दिलेलं असतं, ठराविक रिलेशन दिलेले असते. त्याच्यानुसार आपल्याला पुढचं पद म्हणजे एखादं पद आपल्याला फाइंड करायला विचारतात, पुढचं पद आपल्याला फाइंड करायला विचारतात. तर याच्यानुसार आपल्याला एवढ्या प्रकारचे उदाहरणं विचारू शकतात आणि पोलीस भरतीला याच्यावर पण क्वेश्चन असतोच, क्वेश्चन येतोच, क्वेश्चन येतोच. तर क्रमबद्ध मालिकामध्ये काय, आता समजा एक उदाहरण बघू, इथं इथं उदाहरण बघू काय, समजा डी घेऊ, D G J M P आणि आपल्याला विचारलं राहतं आता पुढचं पद काय येणार, पुढचं पद काय येणार, D G J M P असे आपल्याला पाच अक्षरं दिलेली आहे, पाच अक्षरं आपल्याला दिलेली आहे आणि आपल्याला विचारलं असतं इथं क्वेश्चन मार्क असतो, म्हणजे आपलं पुढलं पद काय येणार, पुढलं पद काय येणार. आता बघा, आता डी डी नंतर काय राहतो, ई एफ राहतो, मध्ये काय राहतो ई एफ, म्हणजे मध्ये किती दोन अक्षर, ई एफ नंतर जी येतो, जी नंतर पुन्हा एच I, H I मध्ये दोन अक्षर नंतर जे येतो, म्हणजे या अक्षराच्या तिसरा अक्षर पुढं आहे, म्हणजे यांच्यामध्ये किती डी मध्ये प्लस तीन अक्षर केले का जी येतो, जी एच आय नंतर प्लस तीन अक्षर केले का जे येतो, म्हणजे काय याच्यामध्ये तीन तीन तिसरं अक्षर चालतं पुढं, डी नंतर तिसरं अक्षर जी, जी नंतर तिसरं अक्षर जे, जे नंतर काय J, J K L, J K L नंतर एम, म्हणजे इथं पण प्लस तीन, म्हणजे यांच्यात कितीचं रिलेशन आहे, प्लस तीन ना मालिका पुढं चाललेली, प्लस तीन ना इथं पुढं, प्लस तीन ना इथं पुढं, इथं प्लस तीन ना एम, पुन्हा एन ओ पुढं पी, परत इथं प्लस तीन ना. आता आता इथं प्लस तीन ना पुढं गेल्यावर काय पी, मग क्यू आर, म्हणजे इथं काय येणार आहे आपलं यस, क्वेश्चन टॅगच्या जागेवर काय येणार आहे यस, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे यस. अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागतं, रिलेशन संख्या मालिका, आपल्याला एक अशी मालिका दिलेली असते. आता ही अल्फाबेटची मालिका आहे, तर अशा प्रकारे आपल्याला एक मालिका दिलेली असते, त्या मालिकेमध्ये काय रिलेशन आहे ते रिलेशन आपल्याला फाइंड करावं लागतं आणि त्यानुसार आपल्याला पुढचं गाळलेलं पद काढायला विचारतात, ते आपल्याला काढावं लागतं. तर अशा प्रकारे क्रमबद्ध मालिकेवर हे पाच प्रकारचे एक्झाम्पल येऊ शकतात, पाच प्रकारचे एक्झाम्पल येऊ शकतात. काही इंग्रजी अल्फाबेट येऊ शकतात किंवा स्मॉल अल्फाबेट येऊ शकतात किंवा संख्या मालिका येऊ शकते किंवा <clears throat> इंग्रजी मराठीतील अक्षर मालिका येऊ शकते किंवा आकृत्या येऊ शकतात. त्यानुसार आपल्याला काय काढावं लागतं, पुढचं पुढची जी गाळलेले पद आपल्याला शोधावे लागते. आता आपल्याला एक पुढचं उदाहरण दिलेलं आहे, काय क्वेश्चन दिलेलं आहे. आता आपल्याला एक पुन्हा <clears throat> alphabet अक्षरांचीच इंग्रजी अल्फाबेटचीच एक मालिका दिलेली आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला इथं क्वेश्चन मार्कचं पद आपल्याला फाइंड करायचं आहे. आता इथं बघा, इथं काय होतं पहा, इथं पहा व्ही नंतर आता यू नंतर व्ही येतो, मग इथं बघा उलट पहा, आर नंतर एस येतो प्लस एक, एस नंतर टी येतो प्लस एक, टी नंतर यू येतो प्लस एक, यू नंतर व्ही येतो म्हणजे प्लस एक. म्हणजेच काय, मग आरच्या अगोदर कोणता, आर नंतर काय पी क्यू, क्यू नंतर आर येतो, क्यू नंतर आर येतो, म्हणजे इथं इथं पुढं इथं प्लस एक व्हायला इथं काय येणार, पहिलं अक्षर काय येणार क्यू, पहिलं अक्षर काय येणार क्यू. आता इकडे सेकंडला बघा, आता ई नंतर एफ येतो, ई नंतर एक म्हणजे प्लस एक, एफ नंतर जी येतो प्लस एक, जी नंतर एच येतो प्लस एक, जी नंतर एच नंतर आय येतो प्लस एक, I H I नंतर काय येतो जे येतो प्लस एक नंतर काय येणार जे येणार, म्हणजे इथं कोणतं को येणार आपलं क्यू जे, क्यू जे येणार, काय येणार आपलं क्यू जे, आपलं कोणते येणार इथं, इथं उत्तर काय येणार क्यू जे. म्हणजे काय केलं त्यांनी पहिल्या ह्याच्यात एक ना माग एकने मागं गेला, म्हणजे इथं आपण आता इकडून उलट काढलं, इथून काय केलं उलटा जरी गेला असतो तरी काय व्ही मध्ये एक वजा केला यू आला, यू मध्ये एक वजा केला टी आला, टी मध्ये एक वजा केला एस आला, एस मध्ये एक वजा केला आर आला, आणि आर मध्ये एक वजा केला क्यू आला. तसंच ई मध्ये एक मिळवला, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच, एच नंतर आय आणि आय नंतर जे, म्हणजे इथं उत्तर काय भेटलं आपल्याला क्यू जे, क्यू जे. अशा प्रकारे आपल्याला काय करावं लागतं, संख्या मालिकेतली रिलेशन शोधावी लागतात. तर त्यासाठी आपण काय करायचं आपल्याला माहिती आहे numbering A B C D E F G H I J K L M. आता इथं एम पर्यंत एक लिहून घ्यायचं. एम नंतर N O P Q R S T U V W X Y Z. इथं वरती तेरा आणि खाली तेरा अक्षर, टोटल किती अक्षर झाले? सव्वीस अक्षर झाले. तर हे लक्षात ठेवायचं काय, इकडं इकडं एम पर्यंत तेरा अक्षर असतात, एम पासून तेरा आणि एन पासून पुन्हा तेरा. तर आता आपल्याला दिलेलं विरुद्धार्थी शब्द पहा, इथं व्ही व्ही ला ई दिलेला, इथं एक पहिलं काय दिलेला व्ही ला ई दिलता, नंतर यू ला एफ दिलता. म्हणजे एका माग विरुद्धार्थी विरुद्धार्थी काय हे समोरासमोर समोरासमोर असलेले आपल्याला समोरासमोर असलेले संख्या अल्फाबेट दिलेले होते. V U F, U F नंतर काय टी जी, नंतर एस एच, नंतर आर आय, आणि मग आता राहिलं कोणतं होतं क्यू जे. हे आपलं आत्ता आपण आत्ताच फाइंड केलं. तर याच्यानुसार सुद्धा फाइंड होतं, याच्यानुसार पण फाइंड होतं काय तेरा दोन्ही सव्वीसच्या समोरासमोरचे याच्यानुसार पण फाइंड होतो. किंवा इथं जागेवर आपण रिलेशन फाइंड जर करून घेतलं, जागेवर त्यांच्यामध्ये काय संबंध आहे तो फाइंड करून आपल्याला पुढचा नंबर भेटतं. किंवा काय सरळ सरळ ए बी सी डी लिहून घ्यायची आणि त्याच्यामध्ये किती नंबरला आहे त्यानुसार आपण त्यांच्यामधला संबंध सापडवायचा आणि त्यानुसार आपलं उत्तर फाइंड करायचं. तर इथलं कोणतं उत्तर येणार आहे क्यू जे, क्यू जे आपलं काय येणार आहे उत्तर येणार आहे. आपण पुढील उदाहरण बघू. पुढील आपल्याला एक पुन्हा अल्फाबेटची संख्या मालिका दिलेली, अल्फाबेटची मालिका दिलेली आणि त्यामध्ये रिलेशन आपल्याला शोधून आपल्याला पुढचं फाइंड करायचं. तर आत्ताच आपण बघितलं होतं काय तेरा तेरा अक्षराची ए बी सी डी लिहून घ्यायची. A B C D E F G H I J K L M हे झाले तेरा अक्षर. आणि इथून उलट घ्यायचे एम एन एन ओ इथं O P Q R S T U V W X Y Z. हे तेरा वरचे तेरा आहे, टोटल ट्वेंटी सिक्स अक्षर आहे, ट्वेंटी सिक्स अक्षर आहे. आता आपण याच्यामध्ये रिलेशन बघू. इथं कुठं ए किती आहे, इथं ए, मग ए इथं दिलेला ए पासून डी किती नंबरला आहे, म्हणजे ए एक दोन तीन, म्हणजे इथून ए मध्ये किती मिळवले आपण एक दोन तीन, म्हणजे ए मध्ये किती मिळवले प्लस तीन अक्षर मिळवले, तेव्हा आपल्याला काय आला डी भेटला. ए मध्ये किती अक्षर मिळवले प्लस तीन, तेव्हा डी भेटला. आता डी पासून एच पाहायचं, डी पासून एच, डी पासून डी एक दोन ई एफ जी एच म्हणजे चार नंबरला, म्हणजे एक दोन तीन चार, एच किती नंबरला डी पासून एक दोन तीन चार, म्हणजे डी पासून किती प्लस केल्यावर एच होतो, डी पासून प्लस चार केला तर एच होतो. म्हणजे ए पासून डी ला प्लस तीन केला तर डी येतो, डी पासून एच ला प्लस चार केले तर एच येतो. आता एच पासून एम किती नंबरला येतो पहा, एच पासून एम I J K L M, इथं येतं एम. मग किती नंबरला पाहिजे एच पासून? एक दोन तीन चार पाच. म्हणजे इथं काय केले आपण आता इथं प्लस पाच केले, प्लस फाईव्ह केले. काय केलं? ए पासून डी प्लस थ्री, डी पासून एच प्लस फोर आणि एच पासून एम प्लस फाईव्ह. आता एम पासून प्लस सिक्सच भरायला पाहिजे, प्लस सिक्स भरले तर आपला एस येईल. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा, इथं एस म्हणजे एम पासून N O P N O P Q R S म्हणजे किती प्लस सिक्स, हे किती आला प्लस सिक्स, प्लस सिक्स ने काय आला एस. तर आता आपल्याला सरळ सरळ एस पासून जो प्लस सेवन नंबरला असेल, एस पासून प्लस सेवन नंबरला जो असेल ते आपलं काय असणार आहे उत्तर. बघा काय रिलेशन आहे, एक एक वाढत चला, प्लस तीन ए पासून प्लस तीन, डी पासून प्लस फोर और एच पासून प्लस पाच, एम पासून प्लस सहा, तर एस पासून प्लस सात भरला पाहिजे. मग एस पासून सात नंबरला जे अक्षर असेल ते आपलं उत्तर. मग एस पासून एक दोन तीन चार पाच सहा सात, सात नंबरला कोणता अक्षर आहे आपला झेड. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे झेड. आपलं उत्तर काय येणार आहे झेड. म्हणजे काय रिलेशन होतं आपल्याला दिलेल्या याच्यात, काय रिलेशन होतं तर ए पासून डी किती नंबरला येतो अधिक तीन ना, डी पासून एच किती येतो अधिक चार ना, एच पासून एम किती येतो अधिक पाच ना, तर एम पासून एस किती येतो अधिक सहा ना. तर एस पासून आता आपल्याला काय काढायचंय उत्तर काढायचंय, ते किती पाहिजे प्लस सात ना पाहिजे, प्लस सात ना पाहिजे. म्हणजेच आपलं उत्तर काय येणार एस पासून एक दोन तीन चार पाच सहा सात, सात नंबरला काय येतो झेड. म्हणजे झेड हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. आपण पुढील पुढील एक मा-, मालिका बघू. काय दिलेलं आहे सी छेद एक्स I छेद आर, तर पुढं क्वेश्चन मार्क इथं आपल्याला फाइंड करायचं आहे छेद ओ. तर आपण काय करू पहिल्यांदा आपण आपल्याला माहिती आहे आपण काय करू, आपण पहिले आपण <clears throat> A B C D लिहून घेऊ. वरती तेरा अक्षर खाली तेरा अक्षर, D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. हे वरती तेरा खाली तेरा, टोटल किती अक्षर असतात अल्फाबेटमध्ये ट्वेंटी सिक्स, ट्वेंटी सिक्स. तर आपल्याला हे रिलेशन आपल्याला माहिती काय सी छेद एक्स आणि आय छेद आर. आणि आता हे पाहिजे, आता बघा काय दिलेली कंडिशन सी छेद एक्स, मग इथं सी छेद एक्स म्हणजे हे आपल्याला एका खाली एक, इथं सी छेद एक्स म्हणजे काय समोरासमोरचे दिलेले आहे आपल्याला, काय समोरासमोरचे अल्फाबेट दिलेले आहे, समोरासमोरचे अल्फा. आपण काय करतो इथून <clears throat> तेरा आणि मग इथून एन त्याच्या एम खाली एन लिहिला तर हे विरुद्धार्थी समोरासमोरचे येऊन जाते. म्हणजे सी छेद एक्स म्हणजे समोरासमोरचे आपल्याला दिलेले आहे.
नंतर किती गॅप सोडला सी नंतर बघा, सी नंतर किती गॅप सोडलेला आहे, सी नंतर एक दोन तीन चार पाच, किती गॅपचा विषय नाही आता, कोणता समोर समोर. तर आय नंतर आर पहा, आय छेद I R, I समोर पुन्हा काय दिलेलं आहे आर, I समोर काय दिलेलं आहे पुन्हा आर, I समोर आर पहा, आय समोर आर, म्हणजे समोरासमोरचं रिलेशन आपल्याला दिलेलं आहे. काय समोरासमोरच्या अल्फाबेटमध्ये रिलेशन दिलेलं आहे. तर आता बघा ओच्या समोर काय राहतं, मग इथं ओ कुठे आहे बघा, ओ कुठे इथं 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 ओ आहे, म्हणजे ओच्या समोर काय येतो आपल्याला एल, एलच्या समोर काय येतो ओ, किंवा ओच्या समोर काय येतो एल. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक बी. तर काय दिलेलं आहे आपल्याला समोर समोरचे अल्फाबेट दिलेले आहे, सी छेद एक्स, I छेद आर. तर राहिला कोणता, ओच्या समोर काय येतो, ओच्या समोर काय येतो एल, ओच्या समोर काय येतो एल, ओच्या समोर एल. म्हणजे इथं क्वेश्चन मार्कच्या जागी आपलं उत्तर काय असणार आहे एल. तर अशा प्रकारे आपल्याला काही अवघड अवघड संख्या मालिका ते अवघड अक्षर मालिका द्यायला असतात. तर सर्वात बेसिक स्टेप काय आहे, आपण अशा वरती तेरा अंक लिहून घ्यायचे एम पर्यंत, एमच्या खालीपासून पुन्हा हे तेरा, तर तर आपल्याला लगेच रिलेशन शोधायला पण मदत होऊन जाते. तर ही एक अंक मालिका महत्वाची आहे, थोडी अवघड पण आहे आणि I am P पण आहे. काय तर ओ समोर काय येतो एल, हे आपलं <clears throat> उदाहरण आहे. आपण सर्वात अवघड सर्वात अवघड उदाहरण जे असतं ते अशा प्रकारचं द्यायला राहतं आणि आपल्याला आता दोन्ही नंबर शोधायचे, तर काय जागी येईन त्याच्या ते आपल्याला फाइंड करायचं आहे. हे चार ऑप्शन दिलेले आहे. तर आपल्याला माहिती आहे, आता इथं बघा, इथं आपल्याला काहीच कळना कुठे कोणतीही नंबर आहे, कुठं कोणतीही नंबर आहे, तर कुठं कोणतीही नंबर आहे. तर आपण आता याची इथं कोणतं रिलेशन लागतं ते बघा, इथं कोणतं रिलेशन लागतं, इथं कोणतं लागतं, असं क्रॉस रिलेशन लागतं, इकडं इकडं इकून इकडं, पुन्हा इकून इकडं, इकून इकडं, आणि इकडं पण <clears throat> याचं पण असंच इकडं, याचं इकडं, परत इकडं, झिगझॅग रिलेशन म्हणते याला. कोणता झिगझॅग रिलेशन, इथं कोणतं रिलेशन आहे, झिगझॅग रिलेशन दिलेलं आहे, झिग झिगझॅग संबंध दिलेला आहे. तर झिगझॅग संबंध बघा आता काय दिलेलं आहे, के जे के नंतर एन किती येतं के, इथं पुन्हा काय राहतं एल एम आणि म्हणजे किती एन, म्हणजे एल एम एन, इथं के नंतर किती दिलेला आहे इथं प्लस तीन, के नंतर प्लस तीन ना काय येतो एन, एन नंतर काय ओ पी क्यू, म्हणजे क्यू पर ना काय येतो प्लस तीन ने काय येणार आहे क्यू, म्हणजे काय क्रॉस रिलेशन, के नंतर असं क्रॉस रिलेशनला काय एन, एन किती येतो प्लस तीन ना येतो, एन नंतर क्यू किती येतो पुन्हा प्लस तीन ने काय येतो क्यू येतो. आता क्यू नंतर टी काय P Q R S T, म्हणजे इथं टी पुन्हा काय येणार प्लस तीन ना, टी नंतर S T U V W, डब्ल्यू पण काय येतो प्लस तीन ना. आता डब्ल्यू प्लस तीन ना म्हणजे आता आपला इथून प्लस तीन ना अक्षर आलं पाहिजे, पुढचं पण अक्षर काय असतं मग डब्ल्यू नंतर काय येतो एक्स वाय आणि झेड, एक्स वाय झेड म्हणजे आपलं उत्तरामध्ये खाली छेद किती असणार आहे झेड असणार आहे. उत्तरामध्ये आपला खाली छेद काय असणार आहे झेड असणार आहे. मग झेडचे पर्याय कोणते, एक पर्याय का मग ए आणि पर्याय नंबर सी, म्हणजे बी आणि डी पर्याय उडून गेला. म्हणजे आता उत्तर फक्त कोणत्या येणार आहे ए आणि सी मध्येच आपलं उत्तर असणार आहे. तर इथं काय रिलेशन भेटलं आपल्याला प्लस तीनचं रिलेशन भेटलं, प्लस तीनचं रिलेशन भेटलं. प्लस तीन ना पुढचा अंक जातो, के नंतर के मध्ये प्लस तीन केला तर एन येतो, एन मध्ये प्लस तीन केला तर क्यू येतो, क्यू मध्ये प्लस तीन केला तर टी येतो, टी मध्ये प्लस तीन केला तर डब्ल्यू येतो, डब्ल्यू मध्ये प्लस तीन केला तर झेड येतो. आता हे झालं खालचं रिलेशन. आता आपण काय करू, आता आपण वरचं रिलेशन पाहू. का व्ही नंतर काय व्ही, इकडे काय आर, व्ही नंतर काय येतो आर, आर नंतर काय पुन्हा आर नंतर पुन्हा एन, आर नंतर एन, आर नंतर एन, एन नंतर पुन्हा काय येतो जे, इथं आर नंतर पुन्हा इकडं आपण वाटलं ते पुसून काढू, आर नंतर काय येतो जे, जे नंतर काय येतो पुन्हा एफ, एफ नंतर काय येतो पुन्हा. तर आपल्याला आता हे फाइंड करायचं आहे, फाइंड करायचं आहे. तर आपण आता बघू व्ही, व्ही मधून किती व्ही, आर नंतर काय येतं एस टी यू व्ही म्हणजे काय आर, आर नंतर काय येतं पी क्यू आर नंतर एस टी आणि यू व्ही म्हणजे काय मायनस फोर, मायनस फोर हो राहिलं, काय हो राहिलं इथं मायनस फोर, व्ही ना मायनस फोर नंतर एन नंतर O P Q R, O N नंतर काय तो म्हणजे उलट जायचं, आर मध्ये काय एन, इथं काय तो ओ पी क्यू आणि मग आर म्हणजे इथं पण मायनस फोर. तर खाली याचा इकडं क्रॉस रिलेशन कितीचं आहे मायनस फोरचं, मायनस फोर. मग इथं पहा एफ नंतर काय एफ जी एच आय आणि मग जे म्हणजे की इथं पण मायनस फोर, तर एफ यायला मायनस फोर करावं लागेल. मग मायनस फोर काय इथं जर इथं जर बी जर घेतला तर बी नंतर काय तो सी डी ई आणि मग काय एफ म्हणजे काय येणार आहे सी डी ई एफ म्हणजे इथं बीच ऑप्शन येणार नाही, तेव्हा मायनस फोर होतं. म्हणजे काय येणार आहे आपलं बी छेद आणि आपण झेड इकडं फाइंड केलेला होता म्हणजे बी छेद झेड, बी छेद झेड हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. बी छेद झेड म्हणजे पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला काय लागतं मालिकाचा संबंध लावा लागतो, क्रमबद्ध मालिकेचा संबंध लावा लागतो आणि त्यावरून आपल्याला उत्तर फाइंड करावे लागते. तर आपलं उत्तर काय आलेलं आहे बी छेद झेड म्हणजे वरच्या क्रॉसमध्ये प्लस तीनचं रिलेशन होतं आणि खालच्यामध्ये मायनस फोरचं रिलेशन होतं. मग त्यावरून आपल्याला काय भेटलं बी छेद झेड हे आपलं काय भेटलं उत्तर भेटलं. धन्यवाद.